या ठिकाणी महाराष्ट्रातून अनेक कलावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय महाराष्ट्राचे ख्यातनाम, थोडं गेन वाढवा मला. आणि आताच मला एक गीत दिलं या महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक कवी गौतम सपकाळ यांच्या लेखणीतून आजच आणि याच ठिकाणी जे गीत साकार झालं त्या गीताची कल्पना आहे. 11 जुलै 1997 साली या ठिकाणी जो अमानुषपणे गोळीबार करण्यात आला आणि अमानुषपणे या ठिकाणी जे हत्याकांड घडलं त्यावेळेस सुद्धा मी लहान होतो, एक 18-19 वर्षाचा होतो त्यावेळेस मी सुद्धा या ठिकाणी साक्षीदार आहे. किती जाळपोळ केली असेल, किती काय केले असेल, किती ट्रेन जाळल्या असतील, किती गाड्या जाळल्या असतील. आणि मी तर अभिमानाने सांगेन त्या काळात सुद्धा ह्याच अशोक हातात तलवार घेऊन रस्त्यावर उतरलेलो मी माणूस आहे. आणि म्हणून इतके वर्ष झाले आम्ही या ठिकाणी श्रद्धांजलीपर अभिवादन सभाच घेतोय. आम्ही फक्त सभा घेऊन पण आम्हाला न्याय कधी मिळणार? या ठिकाणी आमच्या आरबीआयचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये अनेक आमच्या कार्यकर्त्यांवरती अनेक गंभीर गुन्हे सुद्धा दाखल आहेत. त्यांच्या घराकडे सुद्धा कोणाचं लक्ष नाही. गाता गाता चुका होती. नवीन गीत आहे, नवीन चाल आहे, नवीन शब्द आहे. गौतम दादा, फरमाईश तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. मला फरमाईश राजा भाऊनी सांगितलं हे नेहमीप्रमाणे गाणे गा, म्हणजे नको, आज थोडा वेगळा विषय.
आणि खास कार्यकर्त्यांसाठी, आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांसाठी त्यावेळेस त्या काळी ज्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला, ज्यांनी जे साक्षीदार आहेत त्यांच्यासाठी. आणि कधी न्याय मिळणार? भीमाच्या नावासाठी दिला सैनिकांनी लढा, अहो भीमाच्या नावासाठी दिला सैनिकांनी लढा, पण आजही दिसे रक्ताचा सडा, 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 दिसे रक्ताचा सडा. भीमाच्या नावासाठी, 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 भीमाच्या नावासाठी माता रमाबाई आंबेडकर कॉलनी, भीमाच्या नावासाठी, भीमाच्या नावासाठी दिला सैनिकाने लढा, पण आजही दिसे रक्ताचा सडा, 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 दिसे रक्ताचा.